ढेबेवाडी, काळगाव, सनबुर, कुंभारगाव विभागात नेमकं चाललंय तरी काय? वनविभाग झोपेचं सोंग घेऊन काही वेगळी हालचाल तर करत नाही ना? परवाना नसताना वृक्षतोड, परवाना नसताना लाकूड वाहतूक यासारख्या अनेक गोष्टी चालू आहेत. एकीकडे आपण झाडे लावा झाडे जगवा ही मोहीम सुरू असताना ढेबेवाडी वन खात्याची नेमकी भूमिका काय हा प्रश्नच आहे. यापूर्वीचे वनविभागाचे बरेच अधिकारी ढेबेवाडी येथे कार्यरत होते, पण या पद्धतीचे काम नव्हते. वन्यप्राण्यांपासून शेतीचे नुकसान होत आहे, घरांचे नुकसान होते, त्यांचा मोबदला शेतकऱ्यांना मिळत नाही, असा आरोप अनिल काजारी यांनी केलाय. त्यामुळे बेसुमार वृक्षतोड, परवाना नसताना लाकूड वाहतूक, तीही रात्रीची, झोपेचे सोंग घेतलेले ढेबेवाडी येथील वनविभाग कार्यालय या संदर्भात उपवनसंरक्षक कार्यालय सातारा येथे दि.१०/०६/२०२५ पासून आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे निवेदन अनिल काजारी यांनी संबंधित विभागाला दिले आणि त्याबद्दलची माहिती प्रसारमाध्यमांना दिली.
नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव काजारी, राहणार काजारवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी आज वन अधिकारी नागरगोजे यांच्याविरुद्ध तक्रार दिलेली असून या तक्रारीमध्ये माझं म्हणणं असं आहे की अवैध रीतीनं झाडांची कत्तल, वाहतूक व ज्यांचे परवाने नाहीत त्यांनीसुद्धा या ठिकाणी भरमसाठ कोट्याधीशी या ठिकाणी लाकडाचा साठा करून ठेवलेला आहे. या अशा अधिकाऱ्यांच्यावर काहीतरी आपण कारवाई करावी व आम्हा जनतेला व शेतकऱ्यांना या ठिकाणी योग्य तो न्याय द्यावा. आज आमची शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी आमचे होणारे नुकसानसुद्धा भरपाई होत नाही. या ठिकाणी पूर्वीचे अधिकारी माननीय रावसाहेब यांनी या ठिकाणी भरपूर लोकांना सहकार्य केले, त्यांना नुकसान भरपाई भरून भेटली. असे काही काय आहेत या लाकूड व्यवसायांच्या वरती व या फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्यावरती योग्य ती आपण कारवाई करावी ही विनंती. जर असे अधिकाऱ्यांच्यावर कारवाई न झाल्यास दिनांक 10/6/2024 पासून वन कार्यालय सातारा या ठिकाणी मी अमरण उपोषणासाठी बसणार आहे. जर या उपोषणासाठी बसताना माझ्या जीविताचे काही बरं वाईट झाल्यास संबंधित विभागाचे सर्व अधिकारी हे जबाबदार असतील. या ठिकाणी मी आता मेल कोल्हापूरला केलेला आहे, सातारला केलेला आहे, परत वैयक्तिक पाटणच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना मी बाय हँड प्रत दिलेले आहे, आपल्या ढेबेवाडीतल्या विभागाला दिलेले आहे. परंतु आज तागायत 5-6 दिवस झाले कोणीसुद्धा या प्रकरणाची दखल घेतलेली नाही.